क्रिकेटच्या मैदानात सुनील तटकरेंनी राजकीय टोलेबाजी केली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून जोरदार फटकेबाजी केली आहे. मंत्री भरत गोगावलेंना कोपरखळ्या तर समर्थकांना कानपिचक्याही दिल्या आहेत. आरडाओरडा करणाऱ्यांपेक्षा निर्णय देणारा पंच योग्य असतो असं त्यांनी म्हटलंय. कॅप्टन कूल असेल तर साम-, सामन्यात यश मिळतं असंही सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. कॅप्टन भडक डोक्याचा असेल तर सगळेच खेळाडू भडक डोक्याचे होतात असं म्हणत रायगडमध्ये आदिती तटकरे चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी ते बोलत होते.
पंचांनी दिलेला निर्णय काही लोकांना पटत नसतो, मग सांगतात की आम्हाला परत एकदा पाहिजे. मग ते स्लो संबंध अख्खं स्टेडियम बघताय आणि अख्खं जग बघत असतं. हे आरडाओरडा खरे किती आणि खोटे किती अख्खं जग बघत असतं. आणि त्या स्लो मोशन मध्ये लक्षात येतं की आरडाओरडा करणाऱ्यापेक्षा निर्णय देणारा पंच तो अतिशय योग्यच असतो. हे अनेक वेळेला त्या ठिकाणी पाहिलं.